मक्कणसिंग मोतीसिंग पवार, सुरक्षा रक्षक, मुक्काम धांदे खुर्द, तालुका शहादा यांचा अपघात नसून घात म्हणजे मारहाण करून खून करण्यात आलाय. फिर्यादी व साक्षीदारांच्या जबाबावरून संशयित आरोपींविरुद्ध खुनाचा गुन्हा दाखल करून अटक करा, अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार यांच्याकडे एका निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, सुरेश वळवी, संजय चौधरी, रामसिंग ठाकरे, मयाराम वाघ, विष्णू सोनवणे, करण सनेर आदी 70पेक्षा अधिक महिला पुरुष कार्यकर्ते उपस्थित होते. शहादा तालुक्यातील मामा मोहिदे रस्त्यावर दिनांक 6 जून 2025ला सायंकाळी 7:30 वाजताच्या सुमारास दोन मोटरसायकलचा अपघात झाला. त्यापैकी मक्कणसिंग मोतीसिंग पवार यांचा दिनांक 11 जून 2025ला उपचारादरम्यान मृत्यू झाला. त्यानंतर शहादा पोलीस ठाण्यात संशयित आरोपी जितेंद्र सोमा कोळी, राहणार मोहिदा, यांच्यावर भारतीय न्याय दंड संहिता 2023 कलम 106(1), 281 व मोटार वाहन अधिनियम 1988 नुसार कलम 184, 134, 187 अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटना 6 जून 2025ला घडली असताना शहादा पोलीस यांनी आमची फिर्याद घेण्यास टाळाटाळ केली. आदिवासी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांच्या पुढाकाराने अखेर 11 जून 2025 रोजी अपघाताचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. परंतु हा अपघात नसून जितेंद्र कोळी व त्यांच्या साथीदारांनी माझ्या भावाला जखमी अवस्थेत असताना लाथाबुक्क्यांनी मारहाण करीत असताना रस्त्यावर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना बघितले. त्यापैकी काही साक्षीदारांनी तसे जबाब नोंदवले आहेत. म्हणून माझ्या भावाचा मृत्यू हा फक्त अपघाताने झाला नसून त्याला जखमी अवस्थेत बेदम मारहाण केल्यामुळे झाला आहे. हा अपघात नसून घात आहे. म्हणून संशयित आरोपींची सखोल चौकशी करून आरोपींविरुद्ध फक्त अपघाताचा गुन्हा दाखल न करता खुनाचा गुन्हा दाखल करण्यात यावा, अशी मागणी मयताचे नातेवाईक करीत आहे. अपघात झालेले मोटरसायकल सुद्धा शहादा पोलिसांनी परस्पर कोणालाही माहिती न पडता संशयित स्थितीत पोलीस ठाण्यात आणून ठेवले असून अपघाताच्या दिवशीचे मोटरसायकलीचे फोटो व आताचे मोटरसायकलची स्थिती यात जमीन अस्मानाचा फरक दिसून येतोय. माणूस मेला तरी त्याच्या मोटरसायकलीला काहीच झाले नाही, काहीच का फुटले नाही, असे सवाल करत शहादा पोलिसांनी आरोपीला वाचवण्यासाठी मोटरसायकलच्या अपघातात मक्कणसिंग याचा मृत्यू झाल्याचं दाखवण्यासाठी बनावटपणा करीत आहेत, असे सांगत मयताच्या नातेवाईकांनी शहादा पोलिसांच्या तपासावरच संशय निर्माण केला आहे.
दादा, माझे नाव मधुकर मोतीसिंग पवार. ते रात्री 9 वाजता मला फोन आला की तुझा भाऊ तिथं पडला आहे. मग मी घरून निघालो आणि मग त्या तिकडे पाहिलो त्याला रस्त्यावरती मोद्याजवळ, तिथं कुठे नाही दिसला तो मला. त्याच्या ऑफिस, RTO ऑफिसला तिथं गेलो, तेव्हा तिथं भेटला तो.
आणि इथं पोलिसांच्या जवळ आलो, हे त्यांनी मनगडण काय पण लिहून दिलं आहे आणि मला सांगतात की तुम्ही जेव्हा सही करणार तेव्हा तुम्हाला ते रिपोर्ट मिळणार आणि मग तेव्हा आम्हाला मुलं काहीतरी करता येईल म्हणे, असं म्हणून माझी सही घेतली आहे याच्यावरती.
तुमच्याकडून काय ॲक्सिडेंट झाला म्हणून लिहून घेतला का?
हो, ॲक्सिडेंट झाला म्हणून लिहून घेतला आहे त्यांनी.
मग तुमच्या भावाचा
ॲक्सिडेंट नाही झाला आहे, त्याला मारहाण केले आहे. हां. आणि डोके पूर्ण फ्रॅक्चर आहे त्याचे, म्हणून ते ॲक्सिडेंट नाही, त्याला छातीला पण मारले, इथं कमरेला पण मारले आहे त्याला.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.